आणि आता एक महत्त्वाची बातमी पुण्यातून. पुण्यातील बीटी कवडे परिसरात भंगाराच्या दुकानात स्फोट झालाय. या स्फोटात एक जण ठार तर 3 जण जखमी झाल्याची माहिती आहे. या स्फोटाचं कारण अद्याप कळलेलं नाहीये. कवडे रोड परिसरात भंगाराच्या दुकानात हा स्फोट झालेला आहे. याचं कारण कळलेलं नाहीये, मात्र या स्फोटामध्ये एक जण ठार झालेला आहे तर 3 जण जखमी झालेले आहेत. याबाबत अधिक माहिती घेऊया आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगे यांच्याकडून. रेवती, नेमका हा स्फोट कसा झाला, काय नेमकं घडलं?
नक्कीच हेमाली, आपण जसं या दृश्यांमध्ये बघतोय, एक भीषण आगीची घटना आज पुण्यातील बीटी कवडे रोडवरती घडली. बीटी कवडे रोडवरती एका पेट्रोल पंपच्या बाजूलाच एक भंगाराचं दुकान आहे, त्याच्यामध्ये अचानक गॅसचा स्फोट झाल्याने ही आग लागलेली आहे. खरं तर पुणे अग्निशमन दल तिकडे दाखल झालेलं होतं आणि त्यांनी आगीवरती नियंत्रण देखील आणलं, परंतु यात दुर्दैवाने एक मृत्यू झालेला आहे आणि 3 जण गंभीर जखमी झालेल्याची माहिती सध्या समोर येत आहे. त्यांच्यावरती आता प्राथमिक उपचार देखील सुरू आहे. खरं तर ही आग एवढी भीषण होती, हा स्फोट एवढा मोठा होता की जवळपास अर्धा किलोमीटर पर्यंत त्याचा आवाज गेलेला आहे आणि त्यामुळे एक भीतीचं वातावरण त्या सगळ्या परिसरात आहे. आता पुढील माहिती की नक्की कशामुळे तो स्फोट झाला, त्याच्यात अजून कोण गंभीर जखमी आहे की नाही, हे थोड्याच वेळात तपासातून कळेल. हेमाली.
धन्यवाद रेवती, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.